हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, हा जो व्हिडिओ आहे तर हा आहे हळदी कुंकवाचा आणि हळदी कुंकू जे आहे तर मग मी ते रथसप्तमीच्या दिवशी केलं होतं. व्हिडिओ जरा यायला उशीरच झाला, परंतु व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी जी आहे तर हळदी कुंकवाच्या अगोदर मग मी सर्व काही आवरून बाहेर रांगोळी वगैरे काढली. देवाजवळ जी आहे तर असं फुलाने थोडीशी सजावट केली आणि मग नंतरून जी आहे तर देवाची पूजा करून देवाला वाण ठेवला घरातल्या मंदिरामध्ये देवीसाठी आणि मग नंतरून बायका यायला लागल्याच्या नंतरून हळदी कुंकवाला सुरुवात केली.
आम्ही तर बघा सात वीस ला आलोय.
हा ना, मलाच लेट झाला.
आयती केली का?
शिवून घेतली, शिवून घेतली.
काय हे ना
खाऊन घ्या.
कोणाकडून? कोटे बाई कडून? त्यांनी घरी केली असं.
नाही नाही, डायरेक्ट घेतलीच मी.
शिवलेलीच भेटते ना.
शिवलेली भेटते.
काय
तीळ खायची सवय
खायला पाहिजे.
बस.
घालता येते ना तशी.
रेडीमेड मिळतं सगळं.
सहावारीची नऊवारी घालता येते.
नऊवारी घालता येते ना.
सणावाराला.
आता सहावारीचीच घालतात खूप जण नऊवारी.
काय काय बाय, पहिले कायमच असं साड्या राहायच्या.
राहू द्या राहू द्या, बस बस.
एकाला पण अशी गोल साडी नव्हती.
अहो राव.
आता म्हाताऱ्याला असं तर म्हातारणे बी अशा साड्या
बसा हा, मी आलेच.
ते पितळाचं ताट कुठून आणलं हो?
घेतलं ना ते.
घेतलं होय.
हो या या
आता आपण जागा खाली करा.
या बसा. अहो बसा बसा, थांबा मी खीर आणते, थांबा ताई बसा.
चला चला, जागा खाली. नाही
थांबा.
एवढं तोंडाला बांधून,
केंद्रात गेलं तर लय गार लागत मग. आरतीहून आलो तर आता मग इकडे आलोत मग.
तोंडाला पॅक बांधून.
किती लांबून आले त्या तोंडाला पार बांधून आले.
केंद्राकडे तिकडं आरतीला गार लागत हा, गाडीवर गेलत नाही.
गाडीवर गेले असते दोघी नाही.
बाई ताई, कशाला कुटाणा करायचा एवढा?
ते आता ते आता
खालून हात लावा, खालून लावा.
खालून हात लावा, नाही तर घ्या तोंडावर ओतून.
युट्यूबर झाले, ते आता छोटे माणसं नाही राहिले, मोठे माणसं झाले.
हाय का?
मग ग्लासच घ्यायचे ना ग उषा,
खालून हात, खालून हात घाला बरं का.
आ?
ग्लासातच द्यायची ना मग.
हा, ग्लास.
अहो मी म्हणलं याच्यात होईल व्यवस्थित
नाही, उलट गार नाही व्हायची अहो ग्लासात मग.
हा, गलासात गार नसती लगेच.
है ना.
ताई, साधं दूध करायचं ना मग तुम्ही मसाला दूध एवढं कुटाण्यापेक्षा.
काय नाही फुटाणा काय त्याच्यात.
त्याला काय कुठं ना त्याच्यात काय मसाला आता आपण हे टाकतोच काजू बदाम आणि
हा
हा, दोन शेवाय टाकले तर
याच्यात फक्त शेव आपल्या
शेवया टाकल्यात.
शेवया टाकल्या
शेवया टाकल्या भाजून हा,
हो
हा
आणि ते दुधात
शेवया थोडीशी गाडी झाली.
बरोबर.
तुम्ही ना थोडी कोमट ठेवत जा, म्हणजे मग ना पटकन.
गरम नका ठेवू, नाही तर
आता गरम नका ठेवू.
आता जागा नाही का
इथं बसायला जागा नाही भेटणार गार होसतर दुसरे आले.
हा ना, हा ना.
मग काय तर.
तर फुकून फुकून खाना उली उली
आता नाही सांडणार.
असं धरा.
तिकून सांडलेले.
ते अगोदरच सांडलं.
मी असं बघा हो का असं घेतलेलं ते गरम असल्यामुळे
तुमच्या हात हे झालेले, कडक झालेले.
खुतवा खुतवा होते.
किती छान साडी बिडी घातली नऊवारी.
ते अशीच घेतली ना ते.
बिचाऱ्यांना आवरायचं नाही नाही मला हे होतं ऍसिडिटी.
आता खिरी खिरी पण ऍसिडिटी होती का?
आणि जर ही साडी घेतली आणि तब्येत सुधारली तर मग काय करायचं?
नाही, स्पेस आहे तिला.
आहे ना?
नाही, पण ते लय उंच जणांना नाही चांगली दिसत काही नऊवारी साडी काही म्हणा तुम्ही.
ढिली असते ती. ढिली करायला जागा असेल.
पण हौस
ते ते ना नाही नाही नाही
चारशे नंबर वन.
नाही, हौस असली तर काय?
नाही तरी पण उंच यांना नाही चांगली दिसत नऊवारी ना.
कस काय उंच आहे तर चांगले उलट चांगले उठून दिसते.
मीडियम ज्यांची उंची आहे ना त्यांना चांगले दिसत.
हा, ही तरी लटकते आतमध्ये आत, आमचे तसे उंच दिसत उठून.
मध्यम उंचीवाल्यांनाच नऊवारी लईच
मी तर नऊवारी साडी घेणार आहे.
मला ताई म्हणल्या त्या भारतीच्या
उंच
मला फाळी साडी नऊवारीच
लग्नात घ्या म्हणून.
त्यांनी नाही नाही लईच उंच आहे ना, त्यांनी
होती.
पण ते
नऊवारी घातली ना चांगली
ती डान्स
नाही घेतली तरी बी काय आहे
नाही दिसत.
करतो फार
ना,
तुम्हाला नाही चांगले वाटत.
ना, हायस्कूलला डान्स करायला न्यायचा घालायचा
तुम्हाला म्हणल्या त्यांनी भारतीच्या लग्नात घ्या.
हा, म्हटले होते लक्षात
साड्या.
बाई, मी म्हणलं मला लोक हसतील बघून.
लग्नाच्या वेळेस.
आता एखाद्या बार नऊवारीच घेणार आहे.
अहो, माझ्या बहिणीने पण नाही घेतली, ते लय म्हणले तिची आई घालणार आहे, अंकिताची आई तू घे. ती म्हणली मी ते तसं करणार नाही बाबा.
मला नथ घालायची म्हणलं तरी
असं वाटतं कोणतरी आपल्याकडे असं उठून बघतोय काय
खाली हात लावून.
हा ना.
ना.
हम्म.
तुम्ही राहिला का?
नथ घालायची म्हणलं तरी हल्ल्यावर मला तिला
मला बी नाही
आणि मला ते अशी मोर उभा राहते, मला कसं
कसं तरी वाटत.
त्या मुलाला नाही दिलं.
वाटतं.
हल्ल्यावर
मला बी ना
मी पण नाही घालत.
हल्ल्यावर नाही, माझी
नथानी लय कस तरी होत मला.
ते मुलगा राहिला बरं का आहे ताई.
नथ आहे ना ताई, लई छोटी, हालतच नाही.
असो.
माधर ताई खाना पटापटा तुम्ही माघार आता मग का तुम्हाला न्यायचो नाही आम्ही.
पाच वर्ष झाली. थांबणार नाही का?
नाही नाही खाऊन घ्या लवकर प्या.
आणि
<laughs>
हा हा
नाही गार झालं का आम्ही खाल्लं बी.
तुमचं कुठं काढायसाठी सारखं नाही. तू खाल्ली किशोरी तिची खीर का ग?
आमचं नको काय आमचं जमलं पण.
गप्पा मारीत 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 चालायचं व जर चालायचं म्हणलं तर मग फक्त फास्ट चालायचं.
हा ना. अहो, मी विसरलेच, तुम्ही हाक मारली ना, मी गाढ झोपेत होते.
बोलताना दम लागतो.
मग यांना कसं म्हणायचं की नाही का.
आमचं
मला म्हणलं तुम्ही मला बोलले
मी चारला पडले बर का.
पालूताई, तुमच्यात आमच्यात फरक झाला.
हा वयात फरक.
मग त्यामुळे तुम्ही तर आता तुमचं एक पाय इथं, एक पाय तिथं.
आता तुम्ही ना मला प- पावणे पाचला निघतात ना तरी आवरून
किशोरीत आणि तुमच्यात फरक आहे का नाही?
नाही.
मम्मी.
जमलंय तिचं.
हा, नाही नाही.
हो, सकाळी फरक केला. रविवारी नेलतं सोमवारी.
चला, बाय बाय.
Bye aunty.
Bye.
Decoration पण राहील. बाय.
बाय. हा हा.
तर हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तर मी नेहमी संक्रांत झाल्याच्या नंतरून तीन चार दिवसामध्येच ठेवत असते, परंतु यावेळेस जे आहे तर मला थोडंसं लेट झालं. तर मग मी म्हटलं ये असे पण लेट झाले, तसं पण लेट झाले, तर चला तर मग आता रथसप्तमीलाच ठेवूया म्हणून मग रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता आणि अगदी छान कार्यक्रम झाला.
आणि व्हिडिओ यायला जी आहे तर थोडासा उशीर झाला. त्याचं कारण असं की माझ्या पुतणीची एंगेजमेंट होती आणि त्याचे व्हिडिओ मी काही काढलेले होते आणि ते तुमच्याशी शेअर करायचे होते, त्यामुळे मी पार्ट वन तर टाकला होता, परंतु पार्ट टू टाकायचा जे आहे तर तो शिल्लक राहिलेला होता. म्हणून म्हटलं चला आता पार्ट टू अगोदर टाकूया आणि नंतरून हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम झालेला आहे तर त्याचा ब्लॉग नंतरून टाकता येईल, म्हणून व्हिडिओ यायला थोडंसं लेटच झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की पहा या ठिकाणी जे आहे ना जो व्हिडिओ मी स्टँडला मोबाईल लावून दिलेला पहा, तर रेकॉर्डिंग अपने आप होत होती, परंतु काय ग्लिच आला माहिती नाही, परंतु त्याचा मधला जो आवाज आहे ना तर काही व्हिडिओमधला आवाजच चालला गेला. अगदी ठराविक ठराविक काही व्हिडिओमध्ये आवाज राहिला आणि बाकीचा जे व्हिडिओमध्ये आहे दोन ते तीन व्हिडिओमध्ये आवाज गायब झाला आहे. माहिती नाही, त्याला दोन तीन वेळेस मी रिफ्रेश मारून देखील पाहिलं, परंतु त्याचा आवाज काही आला नाही. अगदी काहीतरी ग्लिच आलं असावं त्यामध्ये. तर अशा प्रकारे जे आहे तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी छान पार पडला. आणि या ठिकाणी जे आहे तर प्रत्येक वेळेस जे आहे ना महिलांच्या डोक्याला टेन्शन असतं हे की नेमकं काय द्यावं, म्हणजे वस्तू तर भरपूर साऱ्या असतात, परंतु त्यामधून देखील काय निवडावं असं म्हटलं वाटत असतं. तर मी देखील तोच विचार केला की काय द्यावं काय द्यावं म्हणून, परंतु मग नंतर म्हटलं चला आता काटे चमचेच द्यावे म्हणून मग चमचे दिले घेतले होते. आणि मग खूप आवडले बायकांना, अगदी मस्त वाटले की चला आता ह्या चमच्याने मॅगी खाऊया असे मजाक करत होतो त्या. तर अशा पद्धतीने जे आहे तर सर्व मैत्रिणी हळदी कुंकवासाठी आल्या होत्या. आणि हळदी कुंकू म्हटलं की जवळजवळ सहा ते सात डझन जी आहे तर जो वाण आहे तर तो लागतो मला दरवर्षी, कारण मैत्रिणी भरपूर आहेत आणि पूर्ण कॉलनी आपल्याला बोलावी लागते हळदी कुंकवासाठी. आणि म्हटलं जातं की जेवढ्या हळदी कुंकवासाठी बायका येतात तेवढं चांगलं असतं. आपल्या घरून हळदी कुंकू घेऊन जातात तेवढ्या बायका परत आपल्याला देखील हळदी कुंकू लावतात. अगदी खूप छान पद्धतीने जे आहे तर हळदी कुंकू अशा प्रकारे पार पडलं. आणि नाश्त्याला जे आहे तर दुसरे काही ठेवले नव्हते, खीर ठेवली होती. तर थोडीशी खीर ठेवली, कारण भरपूर मैत्रिणींनी जी आहे तर कुणी दूध ठेवलं होतं, कुणी समोसा आणि जिलेबी वगैरे ठेवलं होतं. तर मी म्हटलं चला आता आपण खीर ठेवूया, कारण रथसप्तमीच्या दिवशी जी आहे तर दुधाचं खिरेचं थोडंसं महत्त्व असतं. आणि तिखट खाऊ घालण्यापेक्षा मी असं समजलं की गोड खाऊ घालून सुवासिनींना पाठवलं तर अधिक उत्तम. म्हणून मग या ठिकाणी जे आहे तर मग मी खीर बनवली होती आणि मैत्रिणींना देखील खूप आवडली. तर अशा प्रकारे जे आहे तर हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे अगदी छानरित्या पार पडला आणि खूप चांगलं वाटलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सॉरी याच्यासाठी, कारण जी व्हिडिओचा आवाज चालला गेला आहे तर तो ओरिजिनल जो आवाज होता, ओरिजिनल जे आमचं बोलणं होतं ते तुम्हाला ऐकायला भेटलं नाही. आणि आहे असा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया. श्री स्वामी समर्थ.
उखाणा शॉर्ट मध्ये घ्यायचा, पटकन पटकन. मी घ्यायचा.
जे जे नटलंय त्यांनी घ्यायचं.
जे नटलंय त्यांनी घ्यायचा.
तुमचा मान आहे, तुम्ही घ्या उखाणा.
तुम्ही घ्या. मी घ्यायचा का?
द्यायला लागतात, पण आता उशीर झालाय, दुसऱ्याकडे पण जायचंय.
जाऊ द्या. बर.
चल बाय.
बाय.
आम्हाला पाठवा.
हो हो. ए, इकडे कशा नाही आल्या पोद्दार ताई, कशा नाही आल्या अजून?